ही बघा मोठी अगरबत्ती 14 तास ना?
हा, ही 300 रुपयाला पडेल 14 तास दादा.
300 रुपयाला.
बघा सर, किती लांब आहे.
हे कसं आहे छोटं पाकीट?
हे 20 रुपयाला दादा हे.
20ला. किती येणार याच्यामध्ये?
हे 100 ग्राम आहे दादा. हे 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे दादा.
100 ग्रामला 20. आणि हे
हे पाव किलो आहे 50 रुपयाला दादा.
सर्व
हा, कोणतं? हे 50 वाले आहेत.
सर्व 50 ना?
हे 50 आहेत, हे 100 वाले आहेत.
हे 100 वाले आणि हे सर्व अर्धा किलो 100ला भेटतील.
हां, हे सर्व अर्धा किलो 100 रुपयाला तुम्हाला सांगितलं आता. काय बोलता?
मित्रांनो, konkankar devya YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी जात आहे भुलेश्वर मार्केटला. तर तिकडे गणपतीला लागणारे साहित्याचे होलसेल मार्केट आहे. तर तुम्हाला आज मी होलसेल मार्केट दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला तर मित्रांनो, भुलेश्वर मार्केटवरून मी सरळ नळ बाजारला आलो. तिथे तुम्हाला धूप, कापूर, अगरबत्ती व इतर गणपतीच्या पूजेसाठी सर्व लागणारं साहित्य होलसेल दरात मिळून जाईल. तुम्हाला आता दाखवतो मी मार्केट. सर जाऊया ना. ही जगी मगी बघ अक्षय. इथे हे बघ.
ठीक हो ना कर, ठीक लेके फिर वो हो यहाँ से दबाई दे।
दादा, आपलं नाव अंकुश आहे. आपल्या दुकानाचं नाव बबन धूपवाले आहे. तुम्ही बघू शकता. हा, 140, 140.
तर मित्र दाखव ना मला याच्यामध्ये धूपचे.
हे बघा दादा, धूप आहे 50 रुपयाला पाव किलो आहे.
50ला पाव आहे.
पावडर धूप आहे, हा पण 50ला पाव किलो आहे. हा ते जाऊन प्युअरची पावडर आहे, 70 रुपयाला पाव किलो पडेल.
70 रुपयाला पाव किलो आहे.
हो दादा. आणि हा खडू धूप आहे, हा 70 रुपयाला पाव किलो आहे.
खडा धूप 70ला पाव.
हां, आणि हा मोरा धूप आहे, 100 रुपयाला पाव किलो आहे.
मोरा धूप 100ला पाव आहे.
हो हो दादा. आता तुम्हाला दाखवतो मी, प्युअर धूप आहे बघा, हे पाव किलोचं पॅकेट येणार, 150 रुपयाला पाव किलो आहे.
कोणता धूप?
प्युअर धूप, त्याला कापराची गरज नाही लागत.
प्युअर धूप 150 रुपये पाव.
हो साहेब, विदाऊट कापूर भेटतो हा धूप.
विदाऊट कापूर असतो. अजून दाखवा, अजून आहेत.
अजून मग आपल्याकडे हा ऊद आहे, तुम्ही बघू शकता.
हे ऊद आहे 70 रुपयाला पाव किलो आहे.
हा ऊद कापूर आहे, 70ला पाव आहे.
हो, याचा धूर जास्त निघतो ना.
याच्यामधून धूर जास्त निघतो, वास पण येतो ना.
हो, सुगंध येईल ना भाऊ. टाका ना कोळशावर, तुम्ही बघू शकता. टाका ना कोळशावर.
कुठे कुठे आहे कोळसा?
ठीक आहे, टाका दादा. कोळसा आहे बघा बाजूला.
बघूया वास टाकून. हे बघा सुगंध येतो याचा.
लूज देतो ना तुम्हाला, किती पाहिजे बोला ना.
आता अगरबत्ती दाखव ना.
अगरबत्तीमध्ये बघा हे 50वाले पॅकेट आहे, पाव किलोचा पॅकेट आहे.
50ला किती?
50ला 4 पाव किलो आहे, 200 रुपये किलो येतील.
पाव किलो, 200 रुपये किलो आहे.
आणि तुम्ही बघू हे बघा, एक
हे कोणत्या कंपनीचं कोणतं आहे?
हे पॉवर पॉईंटचे आहे, ते आपले स्वतःचा ब्रँड आहे. बघा, हे बघू शकता, बबन धूपवाले लिहिलेलं आहे.
बबन धूपवाले यांचा ब्रँड आहे स्वतः.
हां, हे बघा,
पाव किलो 50ला.
हे नाही, हे पाव किलो 50 रुपयाला आहे.
हां, हे
आणि हे मसाला अगरबत्ती अशी एक 100 रुपयाला एक पाव किलो आहे. पण आपण कोणी 4 घेतले तर आपण 350ला देतो 4 पॅकेट.
4 पॅकेट घेतले तर 350ला भेटतील तुम्हाला. आणि सिंगल घेतला तर 50ला भेटेल.
हे का बघा, सिंगल 100 रुपयाला भेटेल दादा.
नाही, सिंगल 100ला भेटेल,
आणि हा 50 रुपयाला भेटेल. ही ब्लॅक काडी 50 रुपयाला आहे, ब्राऊन काडी 100 रुपयाला आहे.
हा 50ला भेटेल.
आता हे बघा, कापराचा पॅकेट आहे.
कापूर कसा आहे?
हा 80 रुपयाला 100 ग्राम आहे. हा 160 रुपयाला 200 ग्राम आहे, 200 ग्राम आहे.
80 रुपयाला 100 ग्रॅम, 160ला 200 ग्रॅम. बघा.
हां, अगरबत्ती नवीनमध्ये बघू शकता, ही आपली स्वतः बनवतो आम्ही, 5 in 1 अगरबत्ती आहे.
अजून अगरबत्ती दाखव नवीन. 5 in 1 किती रुपये?
हां, ही 120 रुपयाला पाव किलो आहे दादा.
120ला पाव किलो आहे.
हां, ही 100 रुपयाला अर्धा किलो पण आहे आपल्याकडे अगरबत्ती.
ही 100ला अर्धा किलो आहे. कोणती आहे ही? केवडा, साई केवडा,
केवडा आहे याच्यामध्ये. हां, केवडा आहे, मोगरा आहे, चंदन आहे, गुलाब आहे याच्यामध्ये.
केवडा, चंदन, गुलाब
मोगरा आणि गुलाब आहे, कस्तुरी अगरबत्ती आहे.
आणि
त्याच्यानंतर मसाल्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे.
मित्र, ही कशी ही?
ही 100 रुपयाला पाव किलो आहे दादा. ही
आणि चार घेतलं तर?
अजून काय?
4 घेतल्या तर 350.
मोठी नाही आहेत मोठ्या,
मोठे पण आहेत ना दादा.
दाखव ना.
यात कुठला फ्लेवर आहे?
ही बघा, ही हनी आहे, ही व्हाईट फॉरेस्ट आहे, एक व्हाईट फॉरेस्ट आहे.
हनी, ह्याच्यात किती स्टिक आहेत? ह्याच्यात स्टिक किती आहेत?
त्याचा 10 स्टिक आहे दादा. ही 80 रुपयाला 10 काडी येणार.
80 रुपयाला.
हो, ही माऊली आहे,
ही बघा माऊली, ही किती रुपयाला?
ही 80 रुपयाला 10 काडी दादा.
सर्व 80ला.
सर्व 80ला. ही बघा, ही 80 रुपयाला आहे.
हे बघू शकता. हा कोणता आहे रे?
ही बघा, ही येणार आपल्याकडे 120 रुपयाला 2 काडी, एक काडी 6 तास पेटणार ही.
फॉर्सेट रेड वेल्वेट किती?
रेड वेल्वेट.
180 ना?
हां, नाही नाही, 120 रुपयाला 2 काड्या आहेत, एक काडी 6 तास पेटणार.
120,
हे बघा, हे सर्व 80वाले व्हरायटी आहे.
120ला आहे. 2 काड्या असणार, एक काडी 6 तास पेटणार.
ही 400 रुपयाला आहे.
Red velvet. आणि हा कोणता आहे?
हे अरोमा फ्रॅग्रन्स आहे, चॉकलेटचे आहे, तुम्ही बघू शकता, सुगंध बघा.
हा चॉकलेट फ्लेवर आहे.
हे तुम्हाला पडेल 100 आपला 80 रुपयाला 10 काड्या पडतील.
फॉरेस्ट, ही ब्लॅक फॉरेस्ट आहे, 80ला 10 काड्या.
ही बघा, ही पिंक आहे, ही तुम्हाला पडेल 130 रुपयाला 5 काडी, एक काडी 3 तास पेट.
130ला किती? 5 काड्या.
हो साहेब,
किती तास चालते एक काडी?
5 तास पेटणार दादा.
एक काडी 5 तास पेटणार.
हो,
अजून दाखव.
ही 130 रुपयाला 10 काडी आहे दादा.
मित्रा विचार
130ला 10 काड्या आहेत,
ही 130 रुपयाला 10 काडी आहे.
बघू शकता.
आणि मसाल्यामध्ये तुम्हाला अजून
मसाल्यामध्ये दाखव.
सुगंधी फ्रेग्रन्स चांगला.
आता त्याची गॅरंटी भाऊ, आपलं स्वतःचं ब्रँड आहे ते.
मग हे ठेव. हाँ,
आता मसाल्यामध्ये तुम्ही बघू शकता,
अभी हो गया अपना
तर मित्रांनो मसाल्यामध्ये बघूया अगरबत्ती.
व्हिडिओ झाले.
व्हिडिओ बनवतो रे, तुम्हाला पण घेतो.
नको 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 नको.
<laughs>
हा आमचा खास माणूस आहे काय. हा
दाखव दाखव मसाल्यामध्ये.
हे बघा, हे सर्व निखिल प्रोडक्ट आहे. नखा मसाल्यामध्ये
डमरू, ह्याच्यात किती असतात अगरबत्ती?
हे दादा 22 काडी येणार, पण सर्व क्वालिटी ब्रँडेड आहेत दादा.
ब्रँडेड आहेत, 22 काडी. किती रुपये?
हे 120 रुपयाला येणार. हे 80 रुपयाला आहे.
120 रुपये.
हो, 120 रुपयाला 50 ग्राम आहे. ही 80 रुपयाला 50 ग्राम आहे. ही 220 रुपयाला 50 ग्राम आहे.
हां,
ही 120 रुपयाला
शुभम, तू पण असं काहीतरी करायचं ना,
120ला 50 ग्रॅम आहे.
50 ग्राम आहे. हो,
पाठवू लागला.
आणि ही प्रभू, हे 80ला 50 ग्रॅम.
ही 80 रुपयाला 50 ग्राम आहे.
किती? 22 काड्या.
चल ताण लागली यार, जाव्या झाला आपल्या इथे.
22 काढायचा दादा.
आणि
अभि जातो दुसऱ्याच्या. चल झालं का
70 रुपयाला 50 ग्राम आहे.
70ला 50 ग्रॅम. साहित्य
400 झाले, 1000 300 झाले, 700,
460 झाले, 860 झाले.
धूपस्टिक आहे.
आणि हे 160, 860.
धूप स्टिक
हा दादा, असे कोणमध्ये धूपस्टिक आहेत. हे बघा असे.
असे येणार.
हा, हे तुम्हाला पडेल 70 रुपयाला दादा.
किती रुपयाला?
बरेचसे व्हरायटी आहे त्यामध्ये.
70ला किती आहेत? आतमध्ये किती असणार?
हा, आतमध्ये याच्याकडे याच्यामध्ये येणार तुम्हाला 20 20 40 40 स्टिक येणार आतमध्ये याच्यात.
आतमध्ये 70 रुपयाला 40 स्टिक,
हो, आणि हे असं 80 रुपयाला येणार तुम्हाला 20 काड्या.
80ला 20.
हा, याच्यामध्ये हिना, पानेडी, ऊद, खस, बरेचसे
ह्याच्यात भरपूर फ्लेवर आहेत.
फ्लेवर आहेत त्याचा. आता बघा, हे कापूरदानीचा फ्रॅग्रन्स ऑइल आहे.
दाखव कोणता?
कापूरदानी, आपण
कापूरदानी
हां,
कापूरची मशीन येते ना, त्याच्यावरती टाकतो बघा,
त्याच्यावर लावायचं,
त्याच्यावर
तो ऑइल असतो.
ठेवायचं, स्टिक करा, हे
लावायचा.
हा,
करायचं, फक्त ठेवून द्यायचं.
हे बघा, असं स्टिक ऑइल आहे हा.
दाखव.
हा
कापूरवर ठेवायचं फक्त.
मशीन येते रे
फक्त ही मशीन असते
मशीन येते.
मित्रा, अशी
कापराची, त्यावर टाकून ठेवायचं, थोडं सुगंध येतो जरा याला.
इलेक्ट्रिक पॉईंटला मशीन लावतात ती,
हां
हा,
त्याच्यावर ते ठेवायचं आणि त्याच्यावर मग तो फ्रेग्रन्स पसरणार घरभर घरभर, म्हणजे दुसरं काय लावायची गरज नाही.
पसरणार तो घरात.
इन शॉर्ट फ्रेश रूम फ्रेशनर मारायची गरज नाही,
100 रुपये रिटर्न दे.
हां हां.
असं त्याच्यावर रिप्लेसमेंट.
कितीला आहे ती? कितीला आहे
नाही ना, राहू दे.
हे मित्रा? ती कितीला आहे बाबा?
हे 160 रुपयाला.
160ला.
नका.
हो, 160 रुपयाला. याच्यामध्ये कमीत कमी 5-6 फ्लेवर आहेत.
5-6 फ्लेवर.
हो,
म्हणजे वर्थ आहे.
अजून कोणता आहे?
ह्याच्यामध्ये बघा, ही 50 रुपयाला 6 काड्या आहेत.
सँडल.
हो, याच्यामध्ये मोगरा, गुलाब, चंदन, बरेचसे फ्लेवर आहेत.
हा बिल करता, थांब थांब
ह्याच्यात 4-5 फ्लेवर आहेत.
4-5 फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये. आता तुम्ही मसाल्यामध्ये बघू शकता,
त्यांचा होऊ दे जरा.
कसं आहे? किती आहेत काड्या ह्याच्यात?
बरेचसे व्हरायटी आहेत. त्याच्यात तुम्हाला आपल्याला 10 काड्या भेटणार दादा.
10 काड्या.
हो साहेब, हे 50 रुपयाला पडेल.
कितीला?
बघा, कापूरचं पॅकेट आहे छोटावाला, हे 50 रुपयाला 40 ग्राम आहे.
50ला 40 ग्रॅम.
हो, हे वस्त्र आहे 10 रुपयाला एक आहे.
अजून वस्त्र आहेत, कापूस आहे तिथे 10ला, लाल कापड 30 रुपयाला.
हे कापूस आहे 10 रुपयाला एक आहे. लाल कापड आहे 30 रुपयाला.
आणि
आता ही बघा, ही गोल्डन सोलर अगरबत्ती आहे, सर्वात जास्त चालणारी, 250 रुपयाला पाव किलो आहे.
कापड
गोल्डन फ्लोअर अगरबत्ती 250 रुपयाला पाव किलो.
हां, पाव किलो आहे. ही उडीद आहे, 120 रुपयाला दादा.
उडीज ही किती?
ही 22 काडी आहे फक्त.
120ला 22 काड्या.
मसाल्याच्या स्टिक आहेत दादा हे. हे आता गावाला लाईट जाते म्हणून आपण कॅन्डल पण ठेवले,
दाखव ना.
द्या एक
त्याला कलर कॅन्डल आहे ते.
हे बघा, लाईट गेल्यावर कलर कॅन्डल लावू शकतो आपण. हे कसं आहे, किती आहेत?
ही दादा हे एक सिंगल पीस येणार 160 रुपयाला आहे.
कोणते आहेत?
हे दादा हे बॉक्सवाले अगरबत्ती, याच्यामध्ये कमी कमी 5-6 प्रकार आहेत आपल्याकडे.
5-6.
ही ऊद आहे, कस्तुरी येते, मोगरा येते, चंदन येते याच्यामध्ये. बाकी दुसरं हे तिळाचं तेल आहे, आपण बत्तीला वापरतो.
तिळाचं 120 रुपये 1 लिटर.
हो, 120 रुपयाला लिटर आहे. हो साहेब.
आणि हे अगरबत्ती
हे धूपस्टिक आहे. या अगरबत्त्या 80 रुपयाला 10 काड्या आहेत.
हिंदुस्थानी 80 रुपये 10 पीस.
हो, हे बघा बरेचसे अगरबत्त्या बघू शकता तुम्हाला.
एक्वा ही पण किती?
बरेचसे फ्लेवर पण आहेत.
80ला 10.
80ला 10 आहे दादा हे.
हे सर्व 80ला आहेत, बघू शकता. आणि इथे सर्व तुम्हाला मंथन धूप, हळद, पिंजर बिंजर सर्व भेटून जाईल. अजून कोणतं नाही ना?
नाही नाही, एवढंच आहे साहेब. हार, कंठी, रुमाल वगैरे येणार आहेत अजून.
परत येणार नाही एवढ्या लांब.
ओरिजिनल ही 160 रुपयाला आपल्याला 50 ग्रामचा पडेल.
ही वैष्णवी अगरबत्ती आहे ओरिजिनल. किती किती गाड्या आहेत आतमध्ये?
160 रुपयाला 50. आतमध्ये येणार दादा 22 काड्या येणार. जी याची सर जी क्वालिटी आहे तशी ती पण एक क्वालिटीच आहे दादा.
22 गाड्या.
हो साहेब.
क्वालिटी मॅटर करते ना.
हां, क्वालिटी चांगली असेल तर लोक परत येतात, आपले लोक
क्वालिटी आहे बोलतो भाव, बघा आधी. <laughs>
हे वातमध्ये फक्त हाच प्रकार आहे का की अजून काय आहे?
नावं घेऊन येतात दादा. हां दादा, वासमध्ये हाच प्रकार आहे.
मध्ये आहे दोन द्या, जाऊ दे, मी तेच चौकशी.
ही बघा, ही साई फ्लोरा आहे.
ही साई फ्लोअर काढतोय भाऊ.
अरे 5 द्या दोन.
बस अजून एक.
हा दोन दोन
मोठ्या तर एवढं नाही ना असे लांब्या.
मोठ्या दादा, मोठ्या आहेत ना सिंगल.
कुठे आहे
अक्षरी काढ, मोठी काढ, मोठी
झालं तर बस झालं.
दाखव मित्रा,
अगरबत्ती म्हटलं.
आता आपण व्हिडिओ पण आहे ना आपलं हे ना.
हां,
तू घे.
अरे अरे
कुठला दाखवू फ्लेवर? ही बघा, ही 260 रुपयाला पडेल आपल्याला, 200 ग्राम.
मोठे मोठे दाखव.
ही ओरिजिनल साई फ्लोरा आहे.
साई फ्लोअर 260ला. किती असतील याच्यात? पाव किलो आहे,
पाव किलो, पाव किलो नाही, 220 काड्या येतात दादा याच्यामध्ये.
220.
हो साहेब.
मित्र आहे तर बिल कर ना.
हां, करतो करतो.
ही बघा मोठी अगरबत्ती 14 तास ना,
हां, ही 300 रुपयाला पडेल 14 तास दादा.
300 रुपयाला.
बघा किती लांब आहे.
सगळं आपलं राऊंड बी करायला 210.
300 रुपयाला 14 तास चालेल.
14 तास हां.
हा ते 60 आहे म्हणजे 100 आणि 500 झाले.
देते. तर मित्रांनो एकदा नक्की या मार्केटला व्हिजिट करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.